Audio Jungle.
7 जनावरांचा आयसर या ठिकाणी कन्नड मार्गे बंगल्यामार्गे चाललेला आहे, तो मालेगावच्या दिशेने चाललेला आहे. तर या ठिकाणी आम्ही तात्काळ 112ला फोन करून त्यांना कळविलं की अशा 7 आयसर या ठिकाणी जनावरांचे चाललेले आहे. त्यानंतर आम्ही टुनकी या ठिकाणी जाऊन थांबलो. त्यानंतर त्या ठिकाणून ते आयसर चाललेले होते, तेव्हा आम्ही त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. अडवण्याचा प्रयत्न झाल्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट आमच्या अंगावरती गाडी घातली. गाडी घालून आमच्या दंडाला धक्का लागला आणि आम्ही साईडला फेकले गेलो. त्यानंतर आमची त्या ठिकाणी गाडी उभी होती. तात्काळ आम्ही सोमनाथ मोरे आणि आम्ही तात्काळ या ठिकाणी त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर लोणीला त्यांना अडवण्याचा प्रयत्न झाला, पण ते थांबले नाही. तलवड्याला अडवण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्या तलवड्याच्या ठिकाणी दोन मोठे अँगल रस्त्यावरती टाकलेले होते, चाळीचे, कांदा चाळीचे, ते सुद्धा दाबून ते निघून गेले. म्हणजे ते अँगलचं पूर्ण त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यानंतर या ठिकाणी कसारीमध्ये त्या ठिकाणी या गाड्या त्या तिथं अडवल्या गेल्या, परंतु त्यांनी म्हणे साईडला घेतो, साईडला घ्यायच्या निमित्तानं परत त्यांनी तात्काळ या ठिकाणी पळ काढला. आणि त्यानंतर या ठिकाणी 112ला आम्ही जो फोन केलेला होता तो या ठिकाणी तो फोन या ठिकाणी मग शिऊर पोलीस स्टेशनची गाडी आमच्या पाठीमागे येत होती आणि तिथून ती गाडी आल्याच्यानंतर आम्ही तिथून परत त्या पोलीस गाडीमध्ये आम्ही सुद्धा स्वतः बसलो आणि तो पाठलाग चालू केला. त्यानंतर या ठिकाणी तिकडनं पण नांदगावची पोलीस स्टेशनची गाडी पुढे येत होती आणि त्यानंतर या ठिकाणी त्या नांदगावच्या हद्दीमध्ये मग ती गाड्या ह्या गाड्या अडवल्या गेल्या. त्याच्यापैकी या ठिकाणी बाकीच्या ज्या गाड्या होत्या त्या बाकीच्या इतर दिशेनं पळून गेल्या. तसेच या ठिकाणी त्या इतर दिशेनं पळून गेल्यामुळे त्या ठिकाणी 2 ते 3 गाड्या या ठिकाणी आढळून आल्या आणि त्या गाड्या आता 2 गाड्या त्या ठिकाणी आढळल्या होत्या आणि एक गाडी बंगल्यावरती त्या ठिकाणी पकडली गेली होती. अशा 3 गाड्या या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणलेल्या आहे. हे सर्व घटना या ठिकाणी नांदगाव पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी तिथून ह्या शिऊर पोलीस स्टेशनला स्थलांतर करण्यात आलेलं आहे. आता रितसर या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल या ठिकाणी करण्यात येणार आहे, प्रोसिजर चालू आहे. तसेच आमच्या अंगावरती ती गाडी घातल्यामुळे आणि आम्ही धक्का लागून बाजूला पडल्यामुळे आम्ही सुद्धा अर्ज दिलेला आहे की संबंधित या ठिकाणी या गोतस्करावर या ठिकाणी रितसर गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण इतक्या स्पीडला होते की ते थांबलेसुद्धा नसते, कोणालाही मारून या ठिकाणी निघून गेले असते. आम्ही थोडक्यामध्ये वाचलो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पण त्यांना गुन्ह्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. पोलीस स्टेशनला तसा अर्ज दिलेला आहे आणि त्यांच्यावर आता ह्या अवैधरित्या वाहतूक चालू आहे. या गाड्यांना नंबर व्यवस्थित नाही, पाठीमागून नंबर नाही, पुढून बी अस्पष्ट नंबर दिसत आहे. म्हणजे अशी परिस्थिती असताना त्यांच्या रितसर गुन्हा दाखल व्हावा आणि हे जे गोतस्कर आहे त्यांच्यावर चांगली कडक कडक कारवाई व्हावी ही त्या ठिकाणी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी.